1 ऑगस्टला अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये काम करणाऱ्या asha dhule यांच्या राहत्या घरामध्ये संशयास्पद मृत्यू झाला. पोलीस कर्मचारी महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्यामुळे अमरावतीमध्ये एकच खळबळ उडाली. आशा यांचे पती राहुल सुद्धा राज्य राखीव दलामध्ये पोलीस कर्मचारी म्हणून काम करतायत. त्यांचं घर अमरावतीमधल्या अशा परिसरामध्ये आहे जिथं 50 पेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची घरं आहेत. त्यामुळे साहजिकच आशा यांच्या मृत्यूचं कारण काय आहे याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यात आशा यांच्या मुलांना त्यांच्या घरामध्ये दोन अनोळखी लोकांना बघितलं होतं. प्राथमिक तपासामध्ये ही घटना लूटमारीसाठी घडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. पण पोलिसांच्या वसाहतीत चोर येण्याची हिंमत करतील का याची सुद्धा चर्चा झाली. पण जेव्हा पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा या प्रकरणामध्ये त्यांना एक वेगळीच माहिती मिळाली. आशा यांचा मृत्यू लूटमारीच्या हेतूने झाला नव्हता, तर त्यांची कट रचून हत्या करण्यात आलेली होती. धक्कादायक म्हणजे आशा यांचा नवरा राहुलनेच या हत्येची सुपारी आपल्या मित्रांना दिल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आले. पोलिसांनी राहुलसह त्याच्या मित्रांनाही आता अटक केलेली आहे. पण राहुलने आपल्याच बायकोची हत्या करण्यासाठी आपल्या मित्रांना सुपारी का दिली? पोलिसांनी राहुल आणि इतर आरोपींना कसं पकडलं? ही सगळी स्टोरी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, अमरावतीतील asha dhule आणि rahul tayde हे दाम्पत्य 2012 मध्ये या दोघांचं लग्न झालं. वडाळी ते SRPF camp रस्त्यावरचा गुरुकृपा कॉलनीमध्ये या दाम्पत्याचं 2 मजली मोठं घर आहे. तिथे हे दाम्पत्य आपल्या मुलांसोबत राहतं. नवरा बायको दोघेही पोलीस दलामध्ये कामाला होते. asha dhule या अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये काम करायच्या, तर त्यांचा नवरा rahul tayde हा अमरावतीच्या राज्य राखीव पोलीस दल क्रमांक 9 मध्ये पोलीस अंमलदार म्हणून काम करतात. या दोघांना शौर्य नावाचा 12 वर्षाचा मुलगा आणि रीवा नावाची 6 वर्षाची मुलगी आहे, जी पहिलीमध्ये शिक्षण घेते. आशा 13 जुलै पासून वैद्यकीय रजेवरती होत्या, त्यामुळे ते त्यांच्याच घरी असायच्या. 1 ऑगस्टला संध्याकाळी राहुल हे त्यांच्या मुलीला ट्युशनला सोडायला गेले होते. तर या दाम्पत्याचा मुलगा नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. शाळा सुटल्यावरती संध्याकाळी त्यांचा मुलगा 6च्या आसपास घरी आला. हा मुलगा जेव्हा त्याच्या घरातल्या बेडरूममध्ये गेला तेव्हा त्याला त्याची आई बेडरूममध्ये जमिनीवरती पडलेली दिसली. हे दृश्य पाहून तो घाबरला. त्याने आपल्या आईला उठवण्याचा प्रयत्न केला, पण आशा यांनी काहीच प्रतिसाद दिला नाही. त्याच वेळी त्यांच्या घरामध्ये या मुलाला दोन व्यक्ती दिसल्या.
त्या दोघांनीही त्याच्या तोंडाला रुमाल बांधला होता. आपल्या आईला नेमकं काय झालंय हे मुलाला कळत नव्हतं. त्यामुळे तो घरच्या पहिल्या मजल्यावरती राहणाऱ्या भाडेकरूंना त्याची माहिती सांगण्यासाठी गेला. या दोन अनोळखी व्यक्तींनी घराच्या दुसऱ्या दरवाजातून पळ काढला. भाडेकरूंनी आशा यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं. पोलीस कर्मचारी असणाऱ्या आशा यांच्या राहत्या घरी असा संशयास्पद मृत्यू झाल्याने त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं, त्यांच्या मुलाने ज्या दोन अनोळखी व्यक्तींना बघितलं होतं ते कोण होते, असे अनेक प्रश्न त्यानंतर निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी चौकशीला सुरुवात केली. आशा यांची गळा दाबून हत्या केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी प्राथमिक तपास केल्यावरती आशा यांच्या घरातल्या कपाटाचा दरवाजा उघडा असल्याचं समोर आलंय. त्यामुळे ही घटना लुटमारीची असल्याचा संशय निर्माण झाला. पण लुटमारी सोबतच या केसमध्ये आणखीन कोणता अँगल आहे का याचा तपासही पोलीस करत होते. एक महिला पोलीस कर्मचाऱ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याने अमरावतीमध्ये खळबळ उडाली होती. आशा आणि राहुल यांचं घर ज्या गुरुकृपा कॉलनीमध्ये आहे त्याच्या आजूबाजूला 50 पेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची घरं आहेत. यासोबतच या पोलीस दाम्पत्याच्या घरामध्ये पहिल्या मजल्यावरती भाडेकरू सुद्धा राहतात. त्यांना सुद्धा संध्याकाळच्या वेळी काही आवाज आला नाही. याबाबत प्रश्न विचारले गेले तर अमरावतीचे CP, DCP यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये स्वतः लक्ष घातलं होतं. पोलिसांनी तपास करताना आशा यांच्या पती राहुलच्या हालचालीवरही बारीकाईने लक्ष ठेवलं. तेव्हा पोलिसांना त्यांच्यावर संशय आला. पोलिसांनी राहुल तायडेला चौकशीसाठी बोलवलं. त्याची चौकशी करत असताना त्या केसमध्ये एक धक्कादायक ट्विस्ट समोर आला. आशा यांची हत्या लुटमारीतून झालीच नव्हती, तर नवरा राहुलनंच आपल्या दोन मित्रांना सोबत घेत त्याच्या बायकोच्या हत्येचा कट रचला होता, असं पोलीस तपासामध्ये समोर आलं. पोलीस असलेल्या नवऱ्यानेच बायकोची हत्या घडून आणल्याने ही गोष्ट सर्वांसाठी धक्कादायक होती. 2 ऑगस्टला या केसमध्ये आशा यांचा नवरा राहुलला अटक झाली. त्यानंतर त्यांच्या चौकशीमध्ये या हत्येचा कट समोर आला. पोलिसांनी सोमवारी या कटामध्ये सहभागी असलेल्या श्रेयस महल्ले आणि ओम शेखर यांना अटक केली आहे. तर निखिल टिकले या आरोपीला पोलिसांनी वाशीमधून ताब्यात घेतले. पण asha dhule यांच्या हत्येचा कट नक्की कसा रचण्यात आला होता? तर काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार श्रेयस, ओम आणि निखिल हे राहुलच्या घरामागचं ग्राउंडवरती कायम गप्पा मारत बसायचं. तेव्हाच मे महिन्यामध्ये राहुलची त्यांच्याशी ओळख झाली होती. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार गेल्या 5 वर्षापासून राहुलचं दुसऱ्या एका महिलेसोबत अफेअर सुरू होतं.
याची कल्पना आशा यांना आल्यावरती या दोघांमध्ये वाद सुरू झाले होते. आशा यांनी 2020 मध्ये राहुलच्या विरोधामध्ये एक पोलीस तक्रारही नोंदवली होती आणि नंतर आपला संसार टिकावा म्हणून त्यांनी ही गोष्ट पुढे नेली नाही. तर नवरा बायकोमध्ये सातत्याने वाद होत होते, त्यामुळे आपल्या अफेअरमध्ये अडथळा ठरणाऱ्या आपल्या बायकोलाच कायमचं संपवण्याचं राहुलने ठरवलं. महिन्याभरापासून त्याने या कटाची प्लॅनिंग केली होती. राहुल जेव्हा आपले मित्र निखिल, श्रेयस आणि ओम यांना भेटायचा तेव्हा तो कायम माझी बायको चांगली नाही, तिने माझं जगणं मुश्किल केलेलं आहे असं सांगायचा. तिला संपवण्याशिवाय इतर कोणताच पर्याय नसल्याचं तो मित्रांना म्हणायचा. हे काम तुम्ही करा असं त्याने आधी अनेकदा राहुलने आपल्या 3 मित्रांना सांगितलं होतं. तेव्हा या तिघांनी यासाठी नकार दिला होता. मात्र 15 दिवसापूर्वी राहुल आणि त्यांचे मित्र ओम आणि श्रेयस एका बारमध्ये बसले होते. तेव्हा राहुलने या दोघांना आपल्याच बायकोच्या हत्येसाठी 4 ते 5 लाख रुपयाची सुपारी दिली. राहुलने मे तसेच ऑगस्ट महिन्यामध्ये दरम्यान श्रेयसला साधारणपणे 37,000 रुपये ऑनलाईन माध्यमातून पाठवले. तसंच राहुलने श्रेयसला अनेकदा अंमली पदार्थ सुद्धा घेऊन दिले होते. 1 ऑगस्टला राहुलने श्रेयसला 4,000 रुपये पाठवले. यातले 2,000 रुपये ओमला पाठवायचे होते. सुपारीच्या प्रत्येकी 4 ते 5 लाख रुपये काम झाल्यावरती दिले जातील असं राहुलने श्रेयस आणि ओम या दोघांनाही सांगितलं होतं. हत्येची पूर्ण प्लॅनिंग झाल्यावरती 1 ऑगस्टला सकाळी ओमने एका दारूच्या दुकानातून बियर घेतल्या. मग दोन्ही आरोपींनी अमरावतीतल्या बापट चौकात जाऊन नवीन कपडे खरेदी केले. दुपारच्या वेळेला आशा यांचा नवरा राहुल, श्रेयस, ओम आणि निखिल चौघांचीही भेट झाली. त्यानंतर राहुल दुसरीकडे गेला तर तिघे जण राहुलच्या घर असलेल्या वडाळीच्या दिशेने गेले. दुपारी 1:30च्या सुमारास श्रेयस आणि ओम दोघेही गुरुकृपा कॉलनी परिसरामध्ये पोहोचले तर त्याच्यातला तिसरा साथीदार निखिल हायवेवरती 4 व्हीलर गाडी घेऊन थांबला होता. श्रेयस आणि ओम जेव्हा राहुलच्या कॉलनीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी तोंडावर पांढरा स्कार्फ बांधला होता. तेव्हा त्यावेळी एका पोलीस कर्मचाऱ्यांना या दोघांना हटकलं सुद्धा. त्यामुळे हे दोघेही निखिल सोबत गाडीत बसले आणि तिथून रहाट गावाला निघून गेले. तिथे जाऊन त्यांनी दारू प्याली. मग संध्याकाळी साधारण 5-5:15 वाजता ते पुन्हा राहुलच्या घराकडे आले. राहुल संध्याकाळी 5च्या आसपास रिवाला ट्युशनला सोडण्यासाठी घराबाहेर पडला. तेव्हा राहुलने घराचा आणि बेडरूमचा दरवाजा उघडाच ठेवला होता. याशिवाय राहुलने आशा यांचं मंगळसूत्र आणि 2 अंगठ्याही बाहेर काढून ठेवल्या होत्या. यावेळी आशा घरामध्ये एकट्या झोपलेल्या होत्या. 6:30 वाजता आरोपी ओम आणि श्रेयस दोघेही तिथे पोहोचले. घरात घुसून श्रेयसने आशा यांचा गळा आवळला. आशा यांनी श्रेयसचा प्रतिकार केला. या दरम्यान आशा बेडवरून खाली पडल्या. खाली पडल्याने आशा यांच्या डोक्याला मार लागला. मग पुन्हा या आरोपीने आशा यांचा गळा काही वेळ दाबून ठेवला.
आशा यांचा मृत्यू झाल्याची खात्री पटल्यावर श्रेयस आणि ओम तिथून फरार झाले. हे दोघेही रिक्षाने निखिलकडे गेले. तिथून तिघेही फोर व्हीलरने थेट शेगावला गेले. 1 ऑगस्टच्या रात्री हे सगळे आरोपी शेगावलाच एका हॉटेलमध्ये राहिले. राहुलने श्रेयसला 1 ऑगस्टला सकाळी ते रात्रीपर्यंत तब्बल 50 ते 60 फोन केले. दुसऱ्या दिवशी 2 ऑगस्टला त्यांनी मंदिरामध्ये जाऊन दर्शन देखील घेतलं. मग ते माऊली जहांगीरला एका शिवाऱ्यामध्ये पोहोचले. त्यानंतर गाडी परत देण्याचं कारण सांगून निखिल तिथून निघून गेला. पण श्रेयस आणि ओम हे दोघेही माऊली जहांगीर इथल्या वाडीमध्ये लपून बसले होते. पण पोलिसांनी त्यांना सोमवारी 4 ऑगस्टला अटक केली. 2 ऑगस्टला राहुलला अटक केल्यावरती पोलिसांनी त्यांना कोर्टामध्ये हजर केलं होतं. कोर्टाने त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर आता त्यांची रवानगी कारागृहामध्ये करण्यात आलेली आहे. श्यामली नावाच्या राहुलच्या विवाहित प्रेयसीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आता राहुलचे हे 3 आरोपी मित्र आणि त्यांच्या प्रेयसीची चौकशीमध्ये काय समोर येतंय, हे प्रकरणामध्ये आणखी कुठला वेगळा अँगल आहे का, हे देखील पोलीस तपासामध्ये समोर येईल. पोलीस नवऱ्याने आपल्याच पोलीस बायकोच्या हत्येचा कट रचल्याने अमरावतीतल्या या प्रकरणात मोठी चर्चा होत आहे. तर या सगळ्या प्रकरणाबद्दल, या सर्व माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी ह्या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया असेल, म्हणणे असेल ते देखील मला कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.